शोभून दिसे आकाशी, तीन रंगांचा तिरंगा शोभून दिसे आकाशी. करूया वंदन सारे मिळूनी आणि गाऊ गीते देशभक्तीची. करूया वंदन सारे मिळूनी आणि गाऊ गीते देशभक्तीची. ज्यांनी सर्वस्व वेचिले स्वातंत्र्यासाठी, ज्यांनी सर्वस्व वेचिले स्वातंत्र्यासाठी, नतमस्तक होऊया त्यांच्या चरणाशी, नतमस्तक होऊया त्यांच्या चरणाशी. मुलांनो, आज आपला स्वातंत्र्य दिन. आजच्या स्वातंत्र्य दिनाला 79 वर्ष पूर्ण झाली. अगदी थोडक्यात मी स्वातंत्र्य दिनाविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. साधारण 1947 पूर्वी 200 वर्ष ब्रिटिश व्यापारासाठी म्हणून भारतात आले. त्यांना हिंदुस्थानातील लोकांचे स्वभाव, एकंदरीत राजनीती, राजकारणाची पद्धती आणि देवभोळेपणा याविषयी अंदाज आला. ब्रिटिशांनी व्यापारावरून हळूहळू भारतावर आपल्या सत्ता काबीज कशी करता येईल याची आखणी केली. त्यांचे प्रयत्न सुरू झाले आणि यातच म्हणजे त्यांनी विविध संस्थाने ताब्यात घेतली, ती खालसा केली. अनेक संस्थानिकांनी विरोध केला, पण तो न जुमानता ब्रिटिशांनी राज्यकारभारास सुरुवात केली. संपूर्ण भारतावर त्यांनी नियंत्रण मिळवले. स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास नक्की कसा घडत गेला हे मी तुम्हाला अगदी थोडक्यात सांगणार आहे. 1857ला पहिला उठाव झाला. ब्रिटिशांनी जोरदार टक्कर देऊन या उठावाला विरोध केला. त्यानंतर 1885 मध्ये भारतीय काँग्रेसची स्थापना झाली. यामध्ये या ब्रिटिशांचा आपण विरोध करायचा, त्यांची सत्ता उलथवून टाकायची आणि आपला देश स्वतंत्र करायचा याविषयी एकमत होऊन स्वातंत्र्याचे वारे वाहू लागले. मुलांनो, 1917 मध्ये चंपारण्यातील लढ्याला आपल्या या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना यश आलं. हा विजय आपल्या सर्व सत्याग्रहींना, देशभक्तांना अगदी सत्याचा पहिला विजय देऊन गेला. ह्यातच त्यांना इंग्रजांच्या विरुद्ध आपण उभे राहू शकतो याची जाणीव झाली. मुलांनो, हा लढा यशस्वी झाला खरा, पण इंग्रजही तितकेच चिडले. त्यांनी 1919 मध्ये जालियनवाला बाग हत्याकांड घडवून आणले. यामध्ये असंख्य निष्पाप जीव ब्रिटिश घेण्यामध्ये यशस्वी झाले. परंतु या घटनेमुळे आपल्या देशवासियांच्या मनात इंग्रजांविरोधात प्रचंड संताप निर्माण झाला आणि कोणत्याही परिस्थितीत ब्रिटिश इथं राहता कामा नये हे मनामध्ये पक्के झाले होते. 1920 मध्ये महात्मा गांधीजींच्या नेतृत्वाखाली असहकार चळवळ सुरुवात झाली.
यासारख्या असंख्य लढे, मोर्चे, प्रभात फेऱ्या, जनजागृतीपर व्याख्यानामुळे अख्खा देश एकत्र आला. भारतीयांची मनं एकत्र झाली आणि त्या सर्वांनी मिळून ठरवलं की यापुढे पारतंत्र्य नाही. पारतंत्र्याची बंधनं आपण फेकून दिली पाहिजेत. मुलांनो, हे सर्व करत असताना लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लाला लजपतराय, लाल बहादूर शास्त्री, पंडित नेहरू, महात्मा गांधी यासारखे असंख्य नेते भारताचं नेतृत्व करत होते. 1942 साली भारत छोडो आंदोलन अगदी देशभर पसरलं आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. 29 नोव्हेंबर 1949 पासून भारताने संविधानाच्या सूचनेप्रमाणे आपला राज्यकारभार सुरू केला. आपला सुजलाम सुफलाम भारत देश आपण पाहत आहोत. या स्वातंत्र्य चळवळीमध्ये सहभागी प्रत्येक स्त्री, पुरुष, देशभक्त, लहान बालक या प्रत्येकाचे योगदान हे खूप महत्वाचं आहे. या सर्वांची आठवण करून त्यांना त्रिवार वंदन करणे हे आपलं कर्तव्य आहे. त्यांच्या बलिदानातून उभा राहिलेल्या आपल्या प्रिय भारताला यापुढे आपल्याला प्रगतीपथावर न्यायचं आहे. नेणार ना मग? हे स्वातंत्र्य असेच टिकवून ठेवायचं आहे आणि ही जबाबदारी तुमच्या खांद्यावर आहे. म्हणूनच मुलांनो, आपला भारतीय दिन, स्वातंत्र्य दिन चिरायू हो हे म्हणत असताना आपल्या सर्वांचे प्रयत्नही असेच देशप्रेमाने भारलेले असले पाहिजे, हे मात्र नक्की. जय हिंद, जय भारत.